अस्पृश्यतेने कळस गाठला होता. धार्मिक क्षेत्रही याला अपवाद राहिलेलं नव्हतं. पंढरपूरमध्ये येणाऱ्या अस्पृश्यांचे मोठे हाल होत होते. संत गाडगे महाराजांनी पुढाकार घेऊन अस्पृश्यांसाठी पंढरपूर येथे हरिजन मठाची स्थापना केली होती. शिक्षणाचे महत्त्व ओळखून एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्यांनी हरिजन मठाचे हरिजन बोर्डिंगमध्ये रूपांतर केले. कालांतराने हे harijan bording sant gadge maharaj आणि dr babasaheb ambedkar यांच्या जिव्हाळ्याचे ऐतिहासिक उदाहरण ठरले.
गाडगेबाबा आजारी असताना babasaheb त्यांना भेटायला गेले. त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्या तुम्हाला एक माझी दान द्यायची इच्छा आहे. त्यावेळी babasaheb म्हणले होते, त्यांना बाबासाहेबांना अवगत झालं होतं की ज जागा द्यायची आहे. babasaheb म्हणले नंतर कधी जर करता येईल, पण गाडगेबाबांनी थांबले नाहीत. माझा काय भरवसा म्हणले, आपण लगेच उद्याच याचं कागदपत्र तयार करू. आणि गाडगेबाबांनी ही सर्व जागा विनामूल्य, कोणताही मोबदला न घेता पीपल इन सोसायटीला दान दिलेली आहे.
पावणे दोन एकर असलेल्या या जागेच्या उतार्यावर sant gadge maharaj आणि dr babasaheb ambedkar यांच्या नावाचा उल्लेख आहे. संत गाडगे महाराजांचे शैक्षणिक ध्येय पूर्ण करत या संस्थेची घोडदौड सुरू आहे.
पावणे दोन एकर जागा आहे. पूर्णपणे आतली ही वसतिगृहाची इमारत आहे, ती गाडगेबाबांच्या काळात निर्माण केलेली आहे. सध्या या इमारतीला एकशे वीस वर्ष पूर्ण झाले आहेत आणि अजूनही सुस्थितीमध्ये या ठिकाणी गाडगेबाबांचं शैक्षणिक गाडगेबाबांचं बाबासाहेबांचं एक शैक्षणिक स्मारक म्हणून अजूनही दिमाखात उभं आहे.
sant gadge maharaj आणि dr babasaheb ambedkar यांच्या निस्वार्थी नातेसंबंधांचे हे शैक्षणिक स्मारक येणाऱ्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. Bureau report, Ashok Kamble, Solapur.